नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. घरून आले त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीचं ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलंय. आलेल्या दिवशी सगळं सामान तसंच होतं. सकाळी आम्ही पाच वाजता पोहोचलो, त्यामुळे फ्रेश वगैरे होऊन दर्शीलची झोप काही झाली नव्हती, त्यामुळे तो परत झोपी गेला होता आणि माझं साफसफाईचं काम चालू होतं. दहा ते बारा दिवस घर बंद होतं, त्यामुळे भरपूर अशी धूळ घरात झाली होती. सगळी साफसफाई चालू होती, सगळे बेडशीट बदलून झाले आणि गरमागरम आधी एक कप काळा चहा पिला, कारण चहाला दूध नव्हतं. मस्त चहा पिल्यानंतर बाल्कनीतली सगळी माझी झाडं ज्यांच्यावर माझं भरपूर प्रेम आहे ती अगदी जवळून निवांत पाहिली. त्यानंतर भरपूर असा पसारा काढला होता, ज्या ज्या रिकाम्या बरण्या होत्या त्या धुवायला काढ. भूक लागली होती म्हणून पॅकेटचे ओट्स घरात होते, ते बरण्या धुण्याच्या आधी भूक लागली त्यामुळे नाश्त्याला पॅकेट होतं, ते पॅकेटचे ओट्स बनवले आणि ते खाल्ले. त्यानंतर उर्वरित कामाला लागले. घरी जाण्याच्या आधी मी नेहमी जेव्हा मला माहीत असतं की मी पंधरा ते वीस दिवसासाठी घरात नाहीये, तेव्हा जे जे काही वस्तू संपलेल्या आहेत किंवा जे सामान खराब होणार आहे ते मी काढत नाही, तसेच्या तसे पॅकेट ठेवते. त्याचे कंटेनर आल्यानंतर मी धुवून टाकते. दुपारून कडकडीत अशी भूक लागली होती, त्यामुळे वडिलाच्या शेतातली ताजी ताजी तोडून आणलेली भेंडी होती, त्या भेंडीची भाजी केली. पॅकेटचं ताक विकत आणलं, मस्त चपाती, भेंडीची भाजी आणि चटणी असा जेवण झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शीलची शाळा होती, त्यामुळे लवकरच उठले, घर स्वच्छ केले, दार स्वच्छ केलं, दारासमोर रांगोळी काढली. दारात मी तुळस नेहमी ठेवते. आता दारात जर ऊन येत नसेल तर तुळस कशी ठेवायची, तर मी काय करते, आपल्याकडे ज्या छोट्या छोट्या कुंड्या असतात त्यामध्ये मंजुळा टाकत राहते तीन ते चार कुंड्यांमध्ये, ज्याच्यामध्ये तुळस आली आहे ती बाहेर ठेवायची आणि जेव्हा तुळस खराब होईल तेव्हा गॅलरी जिथं ऊन आल्यावर छान तुळस आलेली आहे ती परत उचलून बाहेर ठेवायची. असं छोट्या कुंडीत ठेवल्यामुळे तुळसही कंटिन्यू राहते आणि दारात सुन सुन सुद्धा वाटत नाही. दारात तुळशी वृंदावन नेहमी राहत. संध्याकाळी आपल्याला दारात दिवा सुद्धा लावता येतो. मी तरी असंच करते. मस्त प्रसन्न मनाने दारात रांगोळी काढली, तुळशीची पूजा केली. संध्याकाळी दारात मी दिवा सुद्धा लावते. दिव्यासोबत उदबत्ती लावण्यासाठी भिंतीला स्टिक होणारं उदबत्तीचं स्टँड सुद्धा मी लावून ठेवलेलं आहे, ज्यामुळे उदबत्ती लावायला सोपं पडतं. पंधरा ते वीस दिवसांनी जवळजवळ दर्शील शाळेत जाणार होता, त्यामुळे त्याच्यासाठी त्याच्या आवडीच्या बटाट्याच्या पुऱ्या बनवल्या, सोबतच राजगिरा लाडू आणि एक बिस्किट सुद्धा दिलं होतं. शाळेत जायला आम्हाला थोडंसं जीवावर आलं होतं. शाळेत तर जायचं होतं पण कसं तरी होत होतं, कारण खूप दिवसांनी शाळा भरली होती आणि आईला सोडून जायचं नव्हतं. त्यामुळे खूप आमच्या गप्पा चालू होत्या. त्याचं मन अगदी जड झालं होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त मला वाईट वाटत होतं, पण त्याला काही ते सांगता येत नव्हतं. कसा बसा शूज घातला आणि शाळेत जायला आम्ही निघालो. कसं बसं बाय केलं. खूप त्याला वाईट वाटत होतं, फिरून फिरून वापस बघत होता आणि मला ते बघून <laughs> खूप कसं तरी होत होतं. मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवत होते. असो, पण त्याला कसं तरी बाय केलं आणि त्यानंतर घरात आले, उरलेलं काम करायला घेतलं.
काल ज्या बरण्या मी धुवून ठेवल्या होत्या त्या मस्त वाळून कोरड्या झाल्या होत्या, त्यामध्ये सामान काढायला घेतलं. हे जे ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत ते गावाला जाताना मी फ्रीजमध्ये ठेवून जात असते, त्यामुळे यामध्ये किडे वगैरे होत नाही. जे जे काही संपलेलं सामान होतं ते सगळं काढ काढून ठेवलं. शक्यतो मी घरात काचेच्या बरण्या वापरण्याचा प्रयत्न करते. प्लास्टिकच्या सुद्धा आहेत पण भरपूर अशा कमी केलेल्या आहेत. सगळ्या बरण्या, सगळ्या ट्रॉल्या स्वच्छ करून जागची जाग्यावर पुसून ठेवलं. काल संध्याकाळी सगळी किचन ट्रॉलीमध्ये, प्रोफाईलमध्ये सगळीकडं कपडा मारला होता, सगळं साफ करून ठेवलं होतं. आणि आता बऱ्यापैकी जवळजवळ म्हणजे ऐंशी टक्के गावाहून आल्यानंतर घरातलं काम रुटीनला आलेलं होतं. काल चार ते पाच वाजता दळण करून ठेवलं होतं आणि दळायला दिलं होतं, ते सुद्धा घेऊन आले. डब्बे घासून त्यामध्ये दळण भरून ठेवलं. दळण जेव्हा टाकायला गेले होते तेव्हा सोबतच इडली दोशाचं बॅटर सुद्धा घेऊन आले होते. सोबतच दोन ते तीन भाज्या आणल्या होत्या, कारण आज स्वयंपाक करायचा कंटाळा आला होता. इडली दोशाचं जे बॅटर आहे, दोशाच्या बॅटरमध्ये मी चिरलेली मेथीची भाजी, काकडी, बीटरूट किसून गाजर अशा मस्त भाज्या घालते आणि या प्रकारे उत्तप्पा नेहमी बनवते, जो आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडतो आणि खूप छानही लागतो. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि लाल तिखट सुद्धा घालायचं. तूप लावून वरून खालून थोडासा वरच्या बाजूने एक दोन मिनिटं स्टीम करायचा आणि वरून खालून छान भाजायचा. मस्त हा तयार होतो. तुम्ही सुद्धा हा या प्रकारे ट्राय करून नक्की बघा. आज दुपारच्या जेवणात उरलेल्या भाताला चायनीज स्टाईल फोडणी दिली होती आणि उत्तप्पा आणि चटणी असं मस्त जेवण केलं. आणि आता हिवाळा चालू होतोय, परत आईस्क्रीम खाता येत नाही म्हणून आता आता आईस्क्रीम सुद्धा आणली होती, ती खाल्ली. मस्त दिवस एन्जॉय केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. मी भेटते पुढच्या व्लॉग सोबत, तोपर्यंत बाय.